सीपीआर मध्ये घेण्यात आलेल्या पाच कोटी रुपयांच्या ड्रेसिंग मटेरियल प्रकरणी rajesh kshirsagar, ठेकेदार मयूर लिंबेकर आणि त्यांना मदत करणाऱ्या डॉक्टरांविरोधात गुन्हा दाखल करा, अन्यथा आपण न्यायालयात दाद मागणार असल्याची माहिती उद्धवसेनेचे शहरप्रमुख रवी इंगवले यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत केली. इंगवले म्हणाले, सीपीआरला गरज नसताना हे मटेरियल खरेदी करण्यासाठी क्षीरसागर यांनी पत्र दिले. तत्कालीन पालकमंत्री दीपक केसरकर यांनी त्याला मंजुरी दिली. सीपीआर मधील डॉक्टरांना या प्रकरणात मदत केली. या खरेदीमध्ये अनियमितता आणि गैरव्यवहार दिसून येत आहेत, असा स्पष्ट अहवाल वैद्यकीय संचालकांनी दिला आहे. मग या सर्वांवर कारवाई का होत नाही? ही कारवाई करून गुन्हा दाखल करावा, अशी आमची मागणी आहे. याबाबत निर्णय झाला नाही तर मात्र न्यायालयात जाण्याशिवाय माझ्याकडे पर्याय नाही. पत्रकार परिषदेला विजय देवणे, नियाज खान, मंजित म्हटे, सागर साळोखे, हर्षल पाटील, किरण पडवळे, धनाजी दळवी यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.